मंडळी नमस्कार. आज दिनांक ९ डिसेंबर २०२४ आणि आजच्या लाईव्हचा आपण विषय घेतला आहे ऊसाचं तोडणीनंतरचं महत्त्वाचं नियोजन. ऊस उत्पादक पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ऊस तोडणीचा हंगाम सुरू झालेला आहे. कदाचित आपले जे रेग्युलर फॉलोअर शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ऊसाचा विषय महत्त्वाचा नाही, पण त्यांच्यासाठी हवामानाचा अंदाज आणि कृषी सल्ला. तर साधारणतः पहिले 15-20 मिनिटामध्ये आपण हवामान अंदाज आणि कृषी सल्ला पाहणार आहोत आणि त्यानंतर मग ऊसाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर हवामान अंदाज, आता हवामान क्लिअर झालेलं आहे. किमान 22 डिसेंबरपर्यंत तरी राज्यात सगळीकडे कोरडं हवामान राहील. 22 डिसेंबरपर्यंत तरी राज्यामध्ये कोरडं हवामान राहील. मात्र बुधवार दिनांक 11 डिसेंबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील तापमानामध्ये लक्षणीय घट होईल. आज, उद्या, परवा, सोमवार, मंगळवार, बुधवार, म्हणजे कालपर्यंत तापमान हे 18-19 डिग्री राहत होतं आणि आजपासून मात्र आज, उद्या आणि परवा हे किमान तापमान 10 ते 14 डिग्रीपर्यंत सुद्धा खाली पडू शकतं. म्हणजे थंडीमध्ये चांगली वाढ बुधवारपर्यंत होईल. नंतर बुधवारच्या नंतर जर आपण पाहिलं, म्हणजे 11 तारखेनंतर पाहिलं तर 14 ते 18 अंश तापमान राहील आणि राज्याच्या दक्षिण भागापेक्षा उत्तर भागामध्ये थंडी जास्त राहील. उत्तर भाग म्हणजे तुमचं उत्तर महाराष्ट्र आला, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर विदर्भाचा बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर वगैरे हा सगळा भाग जो आहे इथे थंडी थोडीशी दक्षिण भागापेक्षा जास्त राहील. आणि किमान 22 डिसेंबरपर्यंत तरी राज्यात सगळीकडे कोरडं हवामान राहील, पण 13 डिसेंबरपर्यंत पाऊस न पडणारे ढग काही ठिकाणी राहतील. 13 तारीख म्हणजे साधारणतः शुक्रवारपर्यंत पाऊस न पडणारे ढग राहतील काही ठिकाणी, पण ते पावसाचे नाहीये. पाऊस न पडणारे ढग काही ठिकाणी राहू शकतात. तर म्हणजे हा हवामान अंदाज झाला. थोडक्यात मात्र महत्त्वाचा कृषी सल्ला, अत्यंत कमी शब्दामध्ये पण अत्यंत महत्त्वाचा हा कृषी सल्ला. आपण जर पाहिलं तूरमध्ये तर बहुतांश तूर विदर्भामधली तूर, मी आत्ता परवा शेगावला गेलो होतो तर मी पाहिलं की जसा मराठवाडा सुटल्यानंतर विदर्भामध्ये जसा प्रवेश झाला तर विदर्भाच्या थोडंसं दूर गेलो, विदर्भात आत गेलो तर सगळ्या तुरी फुलोऱ्यात आहे, प्रचंड फुलं आहे. 10-20% शेंगा आहे, 70-80% फुलं आहेत, कुठं कळी आहेत, कुठं फुलं आहेत.
आणि मी दोन चार शेतामध्ये उतरून पाहिलं, काही शेतकऱ्यांसोबत बोललो सुद्धा, तर त्यांनी सांगितलं की बुवा हे आता थोडंसं फुलं लांबच चालले, फुलाचा कालावधी शेंगात जे कन्व्हर्शन व्हायला पाहिजे त्याला वेळ लागतोय. तर याचं कारण यावर्षी असं आहे की जमिनीमध्ये ओलावा थोडासा बऱ्यापैकी आहे. जेव्हा ओलावा जास्त दिवस टिकून राहतो तेव्हा फुलाचं रूपांतर शेंगांमध्ये व्हायला वेळ लागतो, त्यामुळं अशी परिस्थिती दिसते. आणि अनफॉर्च्युनेटली मागच्या आठवड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी धुवारी आली होती. तुरी फुलात असताना धुवारी जर आली तर फुलगळ मोठ्या प्रमाणात होऊ शकते. पण काही ठिकाणी धुवारी जास्त राहिली, काही ठिकाणी कमी राहिली. काही ठिकाणी चांगली गोष्ट अशी झाली की धुवारी आली पण लगेच ऊन तपलं. जर असं झालं तर नुकसान कमी होते. तर ज्या ठिकाणी जास्त धुवारीमुळं मोठ्या प्रमाणात फुलं गळाली असतील आणि शेंगासुद्धा बारीक सल्पसुद्धा गळाले असतील आणि फुलगळ मोठ्या प्रमाणात झाली असेल, अशा ठिकाणी जर तुम्हाला नवीन फूल काढायचं असेल तर संजीवक झेपचा डोस 20 मिली आणि विद्राव्य खत 12-61-0चा डोस हा 125 ते 150 ग्रॅम करून नवीन फूल तुम्ही तिथे त्या पिकामध्ये काढू शकता, गरज असेल तर. आणि जर फुलगळ झालेली नाही पण फुलाचं रूपांतर शेंगांमध्ये व्हायला वेळ लागतोय, अशा वेळेस तुम्ही 0-52-34 100 ग्रॅम, बोरॉन 20 ग्रॅम आणि भरारी 7 मिली असा जर फवारा दिला तर फुलाचं रूपांतर लवकर शेंगांमध्ये होईल आणि एकदा शेंगात रूपांतर झाले की आपण निश्चिंत राहू. असा फवारा आपण देऊ शकतो. सगळ्या प्रकारच्या आळ्या आणि त्याच्यासोबतच शेंग माशी, जी मुकन शेंग होते, अडकण होते, दोन दाणे चांगले राहतात, एक दाणा बारीक होतो, खाल्लेला राहतो, ते करते शेंग माशी. तर याच्या नियंत्रणासाठी सगळ्यात चांगलं रावडी किंवा झेनॉप 15 मिली, नाही तर मग सिंजो 7 मिली, हे आळ्यालाही मारते, सगळ्या प्रकारच्या आळ्या मारतात. मागे ढगाळ वातावरण असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी आळीचा प्रादुर्भाव वाढला आहे. आळी मरते आणि शेंगमाशी जी असते, जी तुमच्या शेंगाला मुकन करते, अडकण करते, तिलासुद्धा कंट्रोल होतं. आणि बुरशीनाशक सुखई 30 मिली किंवा प्रोपिको 20 मिली याच्यासोबत तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता, सुखई 30 किंवा प्रोपिको 20 मिली. हा झाला तुरीचा फवारा. मराठवाड्यात हा झाला विदर्भातला फवारा. मराठवाड्यात परिस्थिती वेगळी आहे. बघा, एकच व्हरायटी, एकच वाण विदर्भामध्ये लावलं आणि ते मराठवाड्यात लावलं तर विदर्भात मराठवाड्यापेक्षा 15 दिवस तरी उशिरा त्याची मॅच्युरिटी येते, लेट होते विदर्भामध्ये. त्यामुळं विदर्भात तुरी फुलावर असल्या तर मराठवाड्यातल्या तुरी हा शेंगावर आहे. बहुतांश मराठवाड्यातल्या तुरीच्या शेंगा पक्क्या झाल्या आहे आणि काही लवकर येणाऱ्या जाती तर वाळल्यासुद्धा.
त्यामुळं जर तुमच्या शेंगा पक्क्या झालेल्या असतील तर शेंगा पक्क्या झालेल्याचा फवारा हा वेगळा द्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी तुम्हाला रावडी, झेनॉप किंवा सिंजो हे तर घ्याच, कारण शेंग अवस्थेमध्येच शेंगमाशीचा प्रादुर्भाव होतो. आळीसुद्धा तिथं असते, आळी आणि शेंगमाशी दोघांचंही नियंत्रण ती करते. रावडी किंवा झेनॉप 15 मिली किंवा सिंजो 7 मिली आणि बुरशीनाशक सुखई किंवा विसल 30 मिली. विद्राव्य खतामध्ये पाण्याचा ताण पडला असेल तर 13-0-45, मात्र ताण पडला नसेल, सिंचनाची व्यवस्था असेल तर बिग बी 100 ग्रॅम तुम्ही तिथं घेऊ शकता. या पद्धतीनं विदर्भातल्या तुरीचा फवारा वेगळा. ही सध्या परिस्थिती विदर्भातली आहे आणि दाना भरलेला 5-10% फुलं आहेत अशी परिस्थिती मराठवाड्यातली आहे. तुरीला शक्यतो भर फुलात पाणी देणं टाळा. 5-10%, 20% फुलं राहिले, बाकी सगळ्या शेंगा झाल्या अशा वेळेस पाणी द्या. तूर खोडवा घ्यायचा असाल तर शेंडे शेंडेच वरचे वरचे शेंडे शेंडे कापा. त्याच्यावर कापणीच्या 10-12 दिवस आधी इथरेल नावाचं एक संजीवक भेटतं, 15 मिली प्रतिपंप ते तुरीवर फवारा आणि कापणीनंतर खत 10-26-26 द्यायचं, एकरी एक बॅग, आणि पाणी द्यायचं. आणि नंतर फुलं लागल्यापासून तो पुढचं नियोजन जे आहे, आपण जसं फुलोऱ्यात वेगळा फवारा, भरपूर फुलात वेगळा फवारा, दाना भरताना वेगळा फवारा, असे 2-3 फवारे घेतो. असे 2-3 फवारे आपण घेऊन खोडवा तुरीचं चांगलं व्यवस्थापन करू शकतो. हे झालं तुरीबद्दल. आता हरभरा. हरभऱ्यामध्ये पेरणीला तसा आता वेळ झालेला आहे, त्यामुळे इतर पिकाचा निर्णय घ्यावा. बरेच शेतकरी नाही नाही आम्हाला कापूस निघाला की हरभरा पेरायचा नाही हो, हरभऱ्याला उशीर झाला आहे, आता उत्पादन घटेल तुमचं. प्रत्येक पिकाचा पेरणीचा एक कालावधी असतो आणि थोडा उशीर झाला तरी कुठपर्यंत पेरायचं ते एक म्हणणं असतं. जास्त उशीर झाल्यानंतर पेरलं तर त्याचं उत्पादन येत नाही. पेरणी केलेल्या हरभऱ्यामध्ये 48 तासाच्या आत पेंड्या मेथली नाही. बऱ्याच ठिकाणी काय झालं, आता हा पाऊसही पडला, आता तण नवीन निघालंय, काही ठिकाणी पाणी दिलं त्यामुळं तण निघालं. आणि अशा ठिकाणी शेतकरी विचारतायत की बा उगून आलेल्या तणासाठी काहीतरी सांगा, पण उगून आलेल्या तणासाठी हरभऱ्यामध्ये कुठलंही शिफारसीत तणनाशक नाही. हरभऱ्याला फुलं लागेपर्यंत आपण आंतरमशागत करू शकतो. शक्यतो फुलं लागल्यानंतर आंतरमशागत करू नका. मला काही शेतकऱ्यांनी सांगितलं की आंतरमशागत आम्ही केली तर मर रोगाचं प्रमाणसुद्धा थोडं कमी झालं. आता त्याला शास्त्रीय कारण काय ते मला सांगता येणार नाही, पण जर असं होत असेल तर आंतरमशागत करायला हरकत नाही, फुल लागेपर्यंत तुम्ही करू शकता. हरभऱ्यामध्ये जिथं पाऊस थोडासा जास्त पडला, त्यातल्या त्यात तुमचं लातूर धाराशिव असेल किंवा जालन्यामध्ये काही ठिकाणी पाऊस जास्त पडला, बुलढाण्यात काही ठिकाणी जास्त पाऊस पडला, उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा इकडं नगर नाशिकमध्ये आणि हरभरा पेरलेला आहे आणि पाऊस जास्त पडला तर तिथं मर नक्की येऊ शकते, मर वाढू शकते. अशा ठिकाणी तुम्ही ट्रायकोबुस्ट DX अर्धा किलो अधिक सुडोबुस्ट DX अर्धा किलो हे आपल्या ओली जमीन जर असेल, ओलसर जमीन जर असेल तर त्याच्यावर डायरेक्ट फवारा देऊ शकता. 50 ग्रॅम ट्रायकोबुस्ट DX घ्यायचं, 50 ग्रॅम सुडोबुस्ट DX घ्यायचं आणि दोघांचा फवारा ओल्या जमिनीवर द्यायचा किंवा रेतीमध्ये मिक्स करा आणि फेकून द्या. हरभऱ्यामध्ये पेरणीची वेळ वेगवेगळी असल्यामुळं हरभरा वेगवेगळ्या अवस्थामध्ये. आता आळीनाशकामध्ये तुम्ही इमान 10 ग्रॅम घेऊ शकता किंवा तुमचं मस्केट 30 मिली घेऊ शकता. ह्या दोनपैकी एक घ्या इमामॅक्टिन. बुरशीनाशकामध्ये प्रोपिको घेऊ शकता 20 मिली किंवा सुखई किंवा मर असेल तर पिक्सल. आता संजीवक आणि विद्राव्य खत कोणतं? म्हणजे मर असेल तर पिक्सल कमी, म्हणजे मरला सुरुवात झाला असेल तर पिक्सल, जास्त मर असेल तर बुरशीनाशकामध्ये क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिल गोल्ड आणि खूप जास्त मर असेल तर एलिएट 30 ग्रॅम. आळीनाशकामध्ये मात्र इमान किंवा तुमचं इमान किंवा मस्केट, इमान किंवा मस्केट. आता संजीवक आणि विद्राव्य खत जे आहे, तुमची वहाड कमी असेल तर रिफ्रेश अधिक 19 19 19, वहाड बरी आहे पण फुटवे कमी आहे, टॉपअप अधिक 19 19 19, फुलं लागले पण फुटवे कमी आहे, टॉपअप घेऊ शकता तिथे. फुलं लागले, व्यवस्थित वाढ आहे, फुटवे व्यवस्थित आहे, मग झेप अधिक 12 61 0. अवस्थेनुसार संजीवक आणि विद्राव्य खत निवडायचं. बाकी आळीनाशक तुम्ही इमान किंवा मस्केट घेऊ शकता. बुरशीनाशकामध्ये मर कमी असेल तर पिक्सल, मर जास्त असेल तर क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिल गोल्ड आणि खूप जास्त असेल तर एलियट. या पद्धतीनं बुरशीनाशक घेऊ शकता. या पद्धतीनं हरभऱ्याचं फवारणी व्यवस्थापन तुम्ही करा. हरभऱ्यामध्ये 25-35 दिवसादरम्यान शेंडे फुटल्यास फांद्याची संख्या वाढते. जर शक्य झालं तुरीचे शेंडे खुडायची मशीन जर मिळाली तर हरभऱ्याचे शेंडे खुडून घ्या 25-35 दिवसाच्या दरम्यान. हरभऱ्याला पेरणीनंतर फूल लागेपर्यंत कधीही गरजेनुसार पाणी देऊ शकता. ओलून पेरलेला हरभरा जर असेल तर डायरेक्ट 30-35 दिवसाला पाणी द्यायचं, ओलून पेरलेला जर असेल तर. पण कोरड्यात पेरला कमी ओलावा असताना तर त्याला पाण्याची गरज थोडी 35 दिवसाच्या आधीच लागू शकते, कुठं 20 दिवसाला, कुठं 22-25 दिवसाला. तर फूल लागेपर्यंत हरभऱ्याला एक पाणी कधीही तुम्ही देऊ शकता.
आता गव्हाबद्दल माहिती आहे. गव्हाची पेरणीची वेळ सुद्धा तशी गेलेली आहे, मात्र उशिरात उशिरा पेरणी 15 डिसेंबरपर्यंत गहू पेरू शकता. 15 डिसेंबरपर्यंत चालेल. थोडंसं सीड रेट वाढवायचा. पेरणीला उशीर झालेल्या बियाण्याचं प्रमाण 20% वाढवायचं आणि कंपनीच्या संशोधित जाती आहे त्या 30 किलो आपण तशी शिफारस करतो, 5-6 किलो अजून वाढवायचं उशीर झाला तर. सुधारित जाती ज्या आहे त्या 40 करतो तर ते 5 किलो वाढवायचं. या पद्धतीचा बीज प्रक्रिया रिहांश 5 मिली प्रति किलोला आणि लिहोसिन 3 मिली लिहोसिन 3 मिली आणि रिहांश 5 मिली प्रति किलो बियाण्याला तुम्हाला तिथं लावायचं आहे गव्हाच्या बियाला. काय फायदा होतो? रिहांशमुळं पोंगेमर किंवा खोड आळी याचं नियंत्रण होते. लिहोसिनमुळं काय होतं? झाडाची वाढ नियंत्रित राहते, फुटवे भरपूर निघतात, झाड लोळत नाही, पडत नाही. त्यानंतर खत 10-26-26 1.5-2 बॅग द्या किंवा 1.5 बॅग DAP, अर्धी बॅग 10-26-26 द्या पेरणीसोबत. बजेट असलं तर थोडंसं रायझर NPK अर्धा किलो हे पण देऊ शकता. आणि युरिया जो एकाच डोजमध्ये द्यायचा त्याला एका डोजमध्ये न देता युरियाला 2 भागात विभागून द्या. अर्धी बॅग 20-25 दिवसाला, अर्धी बॅग 40-45 दिवसाला, असं युरिया 2 भागात विभागून द्या. त्यानंतर गव्हामध्ये तणनाशक रुंद पानाच्या तणासाठी वापरायचं असल्यास अल्ग्रिप जे आहे, अल्ग्रिप तणनाशक हे 20 दिवसादरम्यान जमिनीत चांगला ओलावा असताना अल्ग्रिप फवारू शकता. जर पोंगेमर असेल, खोड अळी असेल तर याच्यासोबत रेज नावाचं कीटकनाशक सुद्धा 15 मिली टाकू शकता. आणि जर तणनाशकाचा शॉक पिकाला लागतोय असं वाटत असेल तर 40 मिली शॉकअप सुद्धा तणनाशकासोबत तुम्ही टाकू शकता. त्यानंतर खोडमाशी किंवा पोंगेमर जी आहे, जर हे ते मी रेसबद्दल सांगितलं तुम्हाला. काही ठिकाणी गव्हाला लवकर ओंब्या पकडल्या आहेत, याचं कारण खूप लवकर पेरणी, थंडी पडण्याच्या आधी पेरणी केल्यामुळे इथं परिस्थिती झाली आहे. त्याला कुठलाही इलाज नाही, उपाय नाही. ओंब्या लागल्या ना, काही इलाज नाही. थंडी न पडता, थंडी पडायच्या आधीच तुम्ही तिथं पेरणी केलेली आहे, त्यामुळं तसं होतंय. आता इतर पिकांबद्दल माहिती. कापसाची फरदड शक्यतो घेऊ नाही, घ्यायची असली गुलाबी बोंडअळीला कंट्रोल करण्याची ताकद असेल आपल्यात तरच फरदड घेऊ शकता. फरदड जर घ्यायची असेल तर त्याला चांगला ताण द्या, पान जड होऊ द्या, शेत स्वच्छ करा, मशागत करा आणि मग त्याला 10-26-26 एक बॅग रायझर 10 किलो देऊन पाणी द्या आणि पहिलं पाणी दिल्यानंतर 1 महिन्यानं 25 दिवसानं फवारा द्या. बारीक बारीक पानं आल्यानंतर बुडापासून पानं येतील. जिब्रॅलिक ॲसिड 100 लिटरमध्ये 2 ग्रॅम आणि नंतर मग आपले आळीनाशक, संजीवक हे याचा वापर तुम्ही रेग्युलर करू शकता.
त्यानंतर सध्या जर हिरवा कापूस आहे, बऱ्याच ठिकाणी उशिरा लागवड झालेला कापूस आहे, हिरवा आहे, त्याला पाते फुलं आहेत, अशा ठिकाणी तुम्ही इमान 10 ग्रॅम, रिहांश 20 मिली, रिफ्रेश 40 मिली असा फवारा घेऊ शकता. फरदाळच्या कापसाला जास्त पाणी देऊ नका. जास्त पाणी दिलं तर बोंडात रूपांतर होत नाही, फक्त पातेच दिसतात, त्यामुळे जास्त पाणी देऊ नका. कापूस काढून दुसरं पीक घ्यायचं असेल आणि लवकर लवकर कापूस खाली व्हायचा असं करायचं असेल तर ओंडो किंवा ग्रामोक्झोन हे तणनाशक झाडाच्या पानावर, बोंडांवर सगळीकडे फवारा. लगेच 48 तासात पानं जळून जातात, बोंडं उघडतात आणि बोंडंसुद्धा उमलतात. जर कापूस काढायचा असेल, जाळायचा असेल, अक्षरशः पानं, फुलं, पाते आणि बोंड सगळे जाळायचे, बोंड उघडायचे, तर ओंडो किंवा ग्रामोक्झोन तिथं 70-75 मिली घेऊ शकता. मका, ज्वारी आणि बाजरी यामध्ये तुमचं फॉल आर्मीवर्म ज्याला म्हणतात, लष्करी अळी, हिचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव असतो आणि या अळीच्या नियंत्रणासाठी तुम्हाला एक तर इमान अधिक पांडा सुपर, 10 ग्रॅम इमान 30 मिली पांडा सुपर किंवा एकटं विटारा प्लस 40 मिली याचा आलटून पलटून फवारा द्यायचा. याच्यासोबत तुम्हाला टॉपअप 40 मिली वाढ असताना अधिक बेस्ट टिकर 5 मिली हे वापरू शकता. कांद्यासाठी अमृत ठरतंय रायझर जी. 5 ते 10 किलो रायझर जी जर तुम्ही कांद्याला दिलं तर उत्पादनामध्ये तुम्हाला चांगली वाढ झालेली दिसेल. जमिनीच्या आतले जे काही पिकं आहेत, कांदा असेल, लसण असेल, बटाटा असेल, अद्रक, हळद, या सगळ्या पिकांसाठी रायझर म्हणजे अमृत आहे. 5 ते 10 किलो प्रति एकर हे वापरा शक्य झाल्यास. थ्रिप्स ही सगळ्यात महत्त्वाची कीड आहे कांद्याची आणि या किडीला नियंत्रण करण्यासाठी आपल्याकडे बरेच कीटकनाशकं आहेत, त्यापैकी एक रेजसोबत रिफ्रेश बेस्टिकर वापरा. शॉक लागत असेल तणनाशक फवारताना तर शॉकअप तणनाशकासोबत शॉकअप वापरा. ऊसामध्ये ऊसाचं पाचट बिलकुल जाळू नका, त्याला बारीक करून सऱ्यांमध्ये गाडू शकता. ऊस तोडणी झाल्यानंतर खुंट बुडापासून जमिनीपासून हाना आणि बिना मशागतीचा खोडवा ऊसाचा प्रयत्न करा. नवीन ऊस लागवडमध्ये योग्य अंतर ठेवा. तर मंडळी, ही सगळी झाली आपल्या याच्याबद्दलची माहिती, थोडक्यात कृषी सल्ला.